नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक वशीकरणाचा अत्यंत साधा सोपा आणि इफेक्टिव्ह असा एक वशीकरणाचा उपाय सांगणार आहे. तर या उपायाच्या मदतीने तुमची आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये येण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. जर आपल्या एखाद्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम आहे आणि ते प्रेम मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास देण्यासाठी किंवा आपल्याला कोणाला तरी छळायचं आहे म्हणून हा उपाय जर तुम्ही करणार असाल तर याचे परिणाम तुमच्यावरती उलट दिसून येऊ शकतात. यासाठी फक्त मनापासून असणाऱ्या खऱ्या प्रेमाला साक्ष म्हणून आपण हा उपाय करायचा आहे. तर खऱ्या प्रेमामध्ये अगदीच ताकद असते आणि जर कधी कधी दोन व्यक्तींमध्ये मतभेद वारंवार होत असतील तर अशा वेळेस भांडणे होतात. मनापासून असणाऱ्या प्रेमाला न्याय द्यायचा असेल तर आजचा उपाय त्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक पांढरा शुभ्र कागद लागणार आहे आणि एक काळा पेन लागणार आहे. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे. तर त्यासाठी आपण आपल्या आवडत्या व्यक्तीचं, ज्याही व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं मनापासून 7 वेळेस नाव त्या पेजवरती म्हणजे त्या पानावरती लिहायचं आहे. आणि त्यानंतर आपण मनापासून अगदी आपण एकांतात बसून हा उपाय करायचा आहे. शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अगदी मनापासून राधे कृष्णा हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनापासून 7 वेळेस म्हणायचा आहे. अगदी फक्त एवढंच आपल्याला करायचं आहे. शनिवारच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे आणि राधे कृष्णाचा जो मंत्र आहे तो आपण मनातल्या मनात अगदी मनापासून 7 वेळेस म्हणायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त शनिवारी करायचा आहे आणि असं तुम्ही प्रत्येक शनिवारी 7 शनिवारपर्यंत करू शकता. यामुळे तुमच्या प्रेमामध्ये जो काही आलेला दुरावा आहे तो दुरावा निघून जाणार आहे. आपली आवडती व्यक्ती आपल्या वशमध्ये येणार आहे आणि आपण आपल्या प्रेमामध्ये नक्कीच रमलेले असाल अशी मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देऊ शकते. तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.